जिंतूर तालुक्यातील जिल्हा परिषदच्या दहा आणि वीस गण पंचायत समितीच्या या जागेसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया वीस जानेवारी ते एकवीस जानेवारीपर्यंत आहे. दरम्यान या ठिकाणी वाघी धानोरा सर्कलमधून या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेली त्या उमेदवाराची सोबत आहे व्ही पी राठोड साहेब, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
मी मान्य विजयरावजी भांबळे साहेब व सुरेश भैया नागरे यांच्या नेतृत्वाखाली आमचे नेते अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषद गट क्रमांक दोन वाघी धानोरा यामधून राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे माझी उमेदवारी जाहीर केलेली आहे. त्या अनुषंगाने आज मी जिल्हा परिषदचा फॉर्म भरला, वाघी धानोरा या गटातून फॉर्म भरलेला आहे. तसेच आतापर्यंत दोन टर्म माझी मिसेस त्याच गटाची सदस्य होती व अडीच वर्ष अध्यक्ष होती. त्या काळामध्ये भांबळे साहेबांच्या नेतृत्वाखाली भरपूर कामे कोठा येथे P S C sub centre, त्याच्यानंतर आपल्या जिल्ह्यामध्ये पाचलेगाव येथे P S C sub centre, water सप्लायचं कामं आणि दुसरे म्हणजे लोकांच्या आरोग्याचे म्हणजे मग शिक्षण शिक्षण झालं, आरोग्याविषयी झालं, बरीच काही कामं म्हणजे नुसत्या मतदारसंघात अध्यक्ष असताना नुसत्या मतदारसंघातच केली नसून संपूर्ण जिंतूर सेलू तालुका आणि परभणी जिल्ह्यामध्ये पण आमच्या मिसेस असताना समजा एवढे कामं जेवढे समजा जिल्हा परिषदचं फंड होता आम्ही निस्वार्थपणे सगळ्या लोकांना वाटून सगळ्याचा सगळ्या यांचा भाव की विकास व्हावा, सगळ्या गोष्टीचा विकास व्हावा या पद्धतीने आम्ही आतापर्यंत कामं केलेली आहेत. त्याचंच फलित म्हणून माननीय विजयरावजी भांबळे साहेब व सुरेश भैया नागरे यांनी पुन्हा तिसऱ्यांदा मला उमेदवारी जाहीर केलेली आहे. त्यांचे मनोमन आभार व्यक्त करतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जनतेची पुन्हा तिसऱ्या वेळेस सेवा करण्याची जी संधी दिली आणि जनतेचं जे प्रेम आहे आमच्यावर ते प्रेम पुन्हा भरभरून पुढे येईल आणि भरघोस मताने आम्हाला मदत करतील. कारण की माहिती आहे का आपल्याला आपल्या तालुक्यातल्या व्यथा, रस्ते कसे आहेत, शाळेच्या सुविधा कशा आहेत, दवाखाने कसे आहेत. आमच्या काळामध्ये प्रत्येक प्रत्येक जिथं आवश्यकता आहे तिथे रस्ते केले, दवाखाने केले. माझ्या काळामध्ये काना ते मोहाडी विकास कामं जवळपास माझ्या सर्कलमधील समजा आज जिल्हा परिषदला होऊन समजा नऊ वर्ष व्हायले, हा तेच रस्ते चालू आहेत आतापर्यंत. दुसरे जे रस्ते जशाला तसे पडलेले आहेत. साडेसहा वर्षामध्ये माझ्या सर्कलमध्ये एक रस्ता दाखवायचा, बघ हा रस्ता यांनी कंप्लीट केला म्हणून एक रस्ता दाखवायचा. त्याच्यानंतर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आता ते जलजीवन झालं पण व्हायले. जर समजा जिल्हा परिषद चार वर्ष असती तर आतापर्यंत आम्ही पिण्याच्या पाण्याचा पण प्रश्न सोडून टाकला असता. पण जे ह्या जिल्हा परिषद चार वर्ष खंडित काळामध्ये प्रशासक असल्यामुळे आम्हाला काही कामं करता आली नाही. इथून पुढं मग जिल्हा परिषद आल्यानंतर पुन्हा आम्ही जोमानं कामं करू एवढी आशा करतो.
परभणी जिल्ह्यातील जिंतूर वाघी धानोरा सर्कलमध्ये या ठिकाणी परभणी जिल्ह्याच्या माजी जिल्हा परिषद अध्यक्षा श्रीमती उज्ज्वला राठोड यांनी दोन टर्म याच सर्कलमध्ये काढलेले आहे आणि त्यांच्या पती म्हणजेच विश्वनाथ राठोड यांनी आज जिंतूर तहसील परिसरात उमेदवारी अर्ज दाखल केलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की यापूर्वी आम्ही अनेक विकास कामं केलेली आहे, परंतु पाण्याची एक समस्या होती, मात्र त्या काळामध्ये प्रशासक लागल्यामुळे ती समस्या अजून बाकी आहे. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये विकास कामे जी राहिलेली ती देखील आम्ही पूर्ण करणार असल्याचं त्यांनी यावेळेस विश्वास व्यक्त केलेला आहे. पुढील भाग हाच आहे की या सर्कलमध्ये राष्ट्रवादी, भाजप आणि काँग्रेस अशी लढत होणार आहे. याकडे आता सर्व जनतेचे लक्ष लागलेले आहे. जिंतूर सहार न्यूज चॅनलची बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. जिंतूर सहार न्यूज चॅनलसाठी मी शेख अली.